जय शिवराय. नमस्कार, माझे नाव Swanandi anil shahane. माझ्या भाषणाचा विषय प्रस्तुत करते, जाणता राजा शिवछत्रपती. केवल फाउंडेशनने आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. भूतकाळाच्या छाताडावर पाय लावून वर्तमान काळाला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकविणाऱ्या मातीतल्या पवित्र राजाला रक्ताच्या थेंबाना थेंबाकडून त्रिवार मानाचा मुजरा करते, त्रिवार मानाचा मुजरा करते. मैं उस देश की नागरिक हूँ जिस देश में छत्रपति शिवाजी महाराज और सम्राट अशोक इनके जैसे राजे हो गए. मैं उस देश की नागरिक हूँ जिस देश में डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता है. मैं उस देश की नागरिक हूँ जिस देश में हर 50 मील पर रूप पहनावा मजहब बदल जाता है. मैं उस देश की नागरिक हूँ जिस देश में स्वयं के भूगोल से पहले ब्रह्मांड का भूगोल याद आ जाता है. मैं उस देश की नागरिक हूँ जिस देश में छत्रपति शिवाजी महाराज को माना जाता है. उनके चरणों पर मैं मस्तक नतमस्तक करती हूँ. पद पदम पत्र सम चरण जंग जिमी कनक कर्भ कर नाभि ललित गभीरोदर लंबित विशालवर उर दीर्घ अति मंजू चारी करदेत चारी फल एकदंत अरुसुंडलवत हरी जात सकलमल हरी जात सकलमल. हा अभूतभूषणम नावाचा ग्रंथ वयाच्या 14व्या वर्षी संभाजी महाराजांनी लिहिलेला हा ग्रंथ. त्यांच्याही चरणावर मी मस्तक नतमस्तक करते. सह्याद्रीच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीत जन्मलेले शिवाजी राजे. सहसा उसळत्या रक्ताची तरणी बाण पोर आणि सर्वांसाठी आदर्श ते शिवाजी राजे. बहुजन समाजाची जाग, बहुजन समाजाची जाग, अन्याय विरुद्ध पेटलेल्या तरुणांची आग म्हणजे शिवाजी राजे. अलुतेदाराच्या बलुतेदाराच्या मुखातून ज्यांनी शाहीची डरकाळी बाहेर काढली ते म्हणजे शिवाजी राजे. मातीत अश्रू ढाळणाऱ्या मातांची स्फूर्ती म्हणजे शिवाजी राजे. ज्याचा संघर्ष जितका मोठा त्याची उंचीच तितकी मोठी असते. 350 वर्षापूर्वी महाराजांच्या वाटेला आलेला संघर्ष तितका मोठा होता की जोपर्यंत आकाशात चंद्र आणि सूर्य राहतील तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या आणि माझ्या काळजातच राहतील. छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ता खानाची बोटे छाटली, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. म्हणजे मराठे हे कणभरच होते, पण त्यांनी मनभर मुघल उद्ध्वस्त केले. जी माणसं दुसऱ्यांच्या खांद्यावर उभी राहतात ती नेहमी ढासळतात, परंतु जी माणसं स्वतःच्या पायावर उभी राहतात त्यांना ढासळण्याचा धोका कधीही नसतो, त्यांना ढासळण्याचा धोका कधीही नसतो. स्वराज्य हे तलवारीच्या पातेवर नाही तर ते पाठीवरच्या कौतुकाच्या थाप्यावर तयार होत असतं. म्हणूनच म्हणतात ना, परकीयांच्या सत्तेपुढे रयत झाली गुलाम, परकीयांच्या सत्तेपुढे रयत झाली गुलाम, स्वराज्य स्थापणाऱ्या शिवरायांना सलाम, स्वराज्य स्थापणाऱ्या शिवरायांना सलाम. तान्हाजी, येसाजी, बाजी, कोंडाजी अशा अनेक जिगरबाज मावळ्यांची मांदियाळी आपोआप तयार झाली. शिवकाळात लोक मरण्याची स्पर्धा करीत, परंतु आताच्या काळात लोक खेकड्याप्रमाणे पाय ओढण्याची स्पर्धा करीत. ही मोठी शोकांतिका नव्हे का? होय, नक्कीच आहे.
तान्हाजीने कोंढाणा जिंकला, बाजीप्रभूने खिंड लढविले व स्वराज्य मोठं केलं. म्हणूनच रायगडावर 32 मन सोन्याचे सिंहासन उभे राहिले. म्हणूनच म्हणतात ना, राजे तुम्ही होता म्हणून राहिले मंदिराला कळस आणि दारापुढे तुळस. राजे तुम्ही होता म्हणून भरून राहिले सुवासिनीचे कपाळ आणि ह्या हिंदवी स्वराज्याची सकाळ, आणि ह्या हिंदवी स्वराज्याची सकाळ. थंड रक्ताची हिमतून उसळलेला गरम रक्ताचा फवारा म्हणजे शिवाजी राजे. पराक्रमाची तलवार घेऊन पराक्रमाच्या लढाया करणारे आणि सर्व जिंकणारे महापराक्रमी म्हणजे शिवाजी राजे. युवकांनो, युवतींनो, मला सांगा, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारापासून काय आदर्श घ्याल? तर 400 वर्षापूर्वी महाराजांनी 11,000 फूट उंचीवर गंगासागर नावाचं तळं खोदलं. तर 1972 मध्ये दुष्काळ पडल्यामुळे लोकांनी तिथून पाणी आणलं. हा दूरदर्शीपणा आपल्यात येणं गरजेचं आहे. कौशल्यपूर्ण रायगड बांधणारे सुपर इंजिनियर, सुपर म्हणते मी, सुपर इंजिनियर म्हणजे महाराज. एवढंच नाही तर प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाच्या भेटीस कोणास न्यावे ही समय सूचकता. हेच नाही तर इतिहासाच्या सुवर्ण पानांवर महाराजांचा इतिहास शौर्याचा, त्यागेचा, निष्ठेचा, स्त्री सन्मानाचा अशा अफाट गुणांचा आहे. म्हणून म्हणते, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या. खरं तर तुम्हाला शिवाजी या शब्दाचा अर्थ माहीत आहे का? मला माहीत आहे, मी सांगते. शिवाजी या शब्दाचा अर्थ होतो सर्वोत्तम सर्वगुण संपन्न असणारा, व हे आजच्या युवक व युवतींमध्ये येणं हे गरजेचं आहे. म्हणून म्हणते महाराजांना डोक्यावर घेऊन फिरण्यापेक्षा ना डोक्यात घालून फिरा, डोक्यात घालून फिरा. एकदा मोठ्याने एक जयघोष करूया. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.